या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पद्मशाली शिक्षण संस्था संचालित ए आर बुर्ला महिला महाविद्यालय सोलापूर आमच्या इथे बी सी ए चे ॲडमिशन चालू आहे तरी आपण त्वरित बी सी एचे ॲडमिशन करून घ्या मोबाईल नंबर सेवन टू वन एट फोर सिक्स एट फोर नाईन टू आजच संपर्क करा विमानसेवा शुभारंभ कार्यक्रमाच्या मंडप उभारणीची तयारी सुरू आमदार सचिन कल्याण शेट्टी आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केली पाहणी सोलापूर सोलापूरकरांचे स्वप्न असलेल्या विमानसेवेचा शुभारंभ नऊ जून रोजी सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आणि केंद्रीय विमान वाहतूक व सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या प्रमुख उपस्थितीत सोलापूर विमानतळावर होणार आहे या कार्यक्रमाच्या मंडप उभारणीची तयारी सुरू झाली असून मंडप उभारणी व इतर व्यवस्थेची पाहणी आमदार सचिन कल्याण शेट्टी आमदार देवेंद्र कोठे यांच्यासह जिल्हाधिकारी जयकुमार आशीर्वाद यांनी सायंकाळी केली पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शुक्रवारी आमदार देवेंद्र कोठे यांना सोलापूर विमानतळाच्या उद्घाटनाबाबत निरोप देऊन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणाऱ्या विमानसेवा उद्घाटन कार्यक्रमाची तयारी करण्याच्या सूचना दिल्या नऊ जून रोजी सकाळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सोलापूरच्या विमानसेवेची सुरुवात होणार असल्याचे आमदार देवेंद्र कोठे यांनी जाहीर करताच शहरात आनंदाचे वातावरण पसरले आहे विमानसेवेच्या माध्यमातून सोलापूरच्या विकासाचे द्वार उघडल्याबद्दल सोलापूरकरांनी समाज माध्यमांवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पालकमंत्री जयकुमार गोरे आमदार सचिन कल्याण शेट्टी आमदार देवेंद्र कोठे यांचे जोरदार कौतुक केले सायंकाळी उद्घाटन कार्यक्रम होणाऱ्या ठिकाणाची पाहणी करून संबंधितांना वरिष्ठांनी सूचना दिल्या या प्रसंगी आमदार सचिन कल्याण शेट्टी आमदार देवेंद्र कोठे यांच्या जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्यासह सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे पोलीस उपायुक्त विजय कबाडे सोलापूर महानगरपालिकेच्या नगर अभियंता सारिका अंकुलवार राष्ट्रीय विमान प्राधिकरणाचे चंद्रेश वंजारा सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी मनोज ठाकरे माने आदी उपस्थित होते श्री राजय प्रभाकर गज्जाम यांचे प्रभाकर स्टील अथॉराइज्ड डीलर ऑफ मेटारॉल स्टील पॉवर आमच्या इथे साहित्य योग्य दरात मिळतील चटिनारी अल्ट्रा ट्रेक सिमेंट अल्ट्रा टेक लिक्विड अडालाइट बिरला शक्ती बँगर ज्वारी सिमेंट डॉक्टर पिक्सिट वॉटरप्रुफ एक्सपर्ट एस्ट्रल कंपनीचे प्लम्बिंग मटेरियल क्रिस्टल कंपनीचे एसी ब्लॉक्स आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध प्रभाकर गज्जम येथे प्रोप्रायटर राजय्या गज्जम संपर्कासाठी नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ किंवा आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ यावेळेस संपर्क करू शकता पत्ता बी बारा पद्मशाली नगर एम आय डी सी रोड लाईफलाईन केमिकल फॅक्टरी जवळ तंबाखे फेवर समोर सोलापूर